आमच्या घराच्या मागच्या परसवात फणसाचं मोठं झाड आहे आणि ह्या झाडावरती किती मोठा साप आलाय बघा. यावरती ना पक्ष्यांचे घरटे आहेत. आता काय माहिती घरट्यामध्ये पिल्लं आहेत की अंडी आहेत, पण त्याच्यासाठीच तो थांबलाय तिथे बघा. तुम्हाला पानांच्या मध्ये पांढरं दिसत असेल, खूप मोठा आहे. इथे झाऊल आहे नारळाची, तिथेच आहे. किती मोठा आहे आणि किती जाड आहे. त्या फांदीवर येऊन तो थांबलाय. काजूच्या बियांचा त्याला वास जात असेल, पण तो उतरतच नाही खाली. घरामध्ये जाईल ना, तीच भीती वाटते आम्हाला. काय त्याला मारायचं नाही आहे, फक्त धूर करून खाली उतरून जाऊ दे आपल्या आपल्या बिलामध्ये बस. म्हणजे आम्ही पण आपली मोकली. कसं थांबलंय बघा फांदीवर. हे तर खाली बसून धूर करतात आहेत. <laughs> साप तर निघून गेला, धुरी केली होती आम्ही, साप तर निघून गेला, पण ह्या ज्या फणसाच्या फांद्या आहेत हे बघा, हे आमच्या ना पत्र्यावरती गेल्या होत्या. मला वाटते तो ना पत्र्यावरून आला वाटते इकडे. पक्ष्यांचा घरटा आहे तिकडे, का अंडी खायला आला की पिल्लं ते काय ठाऊक नाही, पण त्या भीतीने हे काकांनी तुमच्या हे काय केलं ते बघा, फणसाच्या फांद्या ज्या पत्र्यावर गेल्या होत्या सर्व त्यांना हे करून टाकलं, छाटून टाकले बघा. हे बघा, हा फणस आमचा आहे ना 2 वर्षापूर्वी पावसाच्या याच्यानी ना म्हणजे भरपूर वारा सुटलेला, वादळ, तर त्याच्यामुळे ना हा फणस ना पूर्ण मोडला, ह्या सुपारीवरती गेला एकदम, म्हणजे भुंडा मग करून झाला, म्हणजे तो मोडला ना मग कसं काय ठेवणार, पूर्ण भुंडा केला होता. म्हणूनसाठी आता ना त्याच्यावरती फणस काय बरोबर एवढे धरत नाहीत, म्हणूनसाठी वरचा हा शेंडे वगैरे सगळे आता साकटून टाकतात हे बघा. भीती वाटते ना हो, पत्र्यातून येतोय म्हणजे घरात पण जाऊ शकतो साप. आता हिवाळ्यातनं ना असंच प्रत्येक झाडावर, फुल झाडावर, कोणत्याही झाडावरती ना असे हिरवे हिरवे असतातच साप, पण हा तर खूपच मोठा होता.
किती बघा सगळं तोडला नाही. वर ज्या फांद्या गेल्या होत्या ना सर्व साकटून टाकला नाही. आता हा जो पाला आहे ना, बकऱ्या आहेत ना आवडीने खातात फणसाचा पाला. आता माझ्या पुतण्याला बोलवते आणि सांगते हे सगळा पाला साकटून घेऊन जा बकऱ्यांसाठी. हे बघा पत्र्यावर जी फांदी होती ना सर्व काढून टाकली त्यांनी. काली मिरी पण त्यावर होती, आता ती पण मोडली जाणार वेल. काली मिरी आमची झाली होती काढायला, मस्त तयार झाली होती काली मिरी, पण काय करणार आता, ना इलाज आहे. हे बघा सर्व भुंड केला नाही, जाऊ दे मग काय करणार. असं समजायचं की पावसामध्ये वादळ आलं आणि त्यामुळे फणसाचं झाड मोडल्या गेलं. काय हो तिथे काय घरटं वगैरे होतं काय पक्ष्यांचं?
नाही नाही, घरचं वगैरे काय नव्हतं.
हा,
त्याने मला वाटतं कुठेतरी उंदीर खाऊन ते वरती चढलं.
अच्छा अच्छा, उंदीर खाऊन. हा हा,
मग तिथून झालं.
त्याचा मधीच पोट आहे ना असं मोठं दिसत होता, त्याला चालायला पण म्हणजे सरपटायला पण त्याला होत नव्हतं. म्हणजे ते काहीतरी मोठंच काहीतरी खाऊन आलाय तो, उंदीरच खाल्ला असणार, कारण का इथे कुठेच घरटं वगैरे नाही आहे. बघा घरटं असतं तर चिमण्या भरपूर आल्या असत्या त्या सापाच्या वाटली, पण चिमण्या वगैरे पक्षी काहीच नव्हते आलेले. म्हणजे घरटं वगैरे काय नव्हतं, तो काहीतरी अगोदरच खाऊन आला होता. आणि त्याचं पोट आहे ना मधोमधच असं एवढं जाड फुगलेलं होतं. जाऊ दे, आम्ही काय मारलं नाही, जाऊ दे त्याला, गेला तो. किती बघा सर्व फांद्या काकांनी सर्व साकटून टाकला नाही. आपलं रानातलं घर आहे म्हटल्याच्या नंतर असं येणारच हो, पण एवढा वेळ त्याच्यावर थांबून होता तर भीती वाटते ना. आमचं तर घर पूर्ण पॅक आहे, पण तरी भीती वाटते ना हो. पक्याला हाक मारू का हे फांद्या न्यायला?
हा कोण बोलतो?
हां, मग त्याला सांगा हे सर्व साकटून घेऊन जा, कवल्या कवल्या फांद्या आहेत ना, टाला चांगला आहे, हिरवा हिरवा गार घेऊन बकऱ्या चांगल्या खातील. पक्या हे जे हिरवा हिरवा पाला आहे ना, म्हणजे कवला कवला टाला, ते सर्व घेऊन जा साकटून बकऱ्यांसाठी. काली मिरीची वेल पण आहे ना भरपूर गेली होती वर, पण या फांद्या तोडल्या ना त्यामुळे वेल पण तुटली गेली. आता जे काली मिरी तयार झालेली आहे ना ती आता काढायला हवी, होय ना हो?
काय नाही.
टाईम आहे अजून? अच्छा.